कामदेव हा किती पराक्रमी आहे हे वर्णन चौथ्या अध्यायामध्ये नरनारायण यांची तपस्या भंग करण्यासाठी इंद्राने जेव्हा कामदेव, वसंत ऋतू अनेक अप्सरांना पाठवलं बद्रिकाश्रमामध्ये, त्यावेळेस नारायणांना काहीही फरक पडला नाही. आणि तेव्हा कामदेवानी त्यांची जी स्तुती केली ती स्तुती करत असताना त्यांनी स्वतःचाही पराक्रम सांगितला. त्याचं वर्णन या ओवीमध्ये आहे. अध्याय नंबर चार, ओवी नंबर एकशे सतरा. कामदेव सांगत आहेत, मज कामाचेनि घाये,
मज कामाचेनि घाये,
ब्रह्मा कन्येसी धरू जाये,
ब्रह्मा कन्येशी धरू जाये,
पराशरा केले काये,
पराशरा केले काय,
भोगिली पाहे दिवा दुर्गंधा.
भोगिली पाहे दिवा दुर्गिंदा।
कामदेव म्हणतो की मी जो काम आहे त्या माझ्या व्यथेने साक्षात ब्रह्मदेव आपल्या कन्येला धरायला पळाला. पराशरासारखा महान ऋषी दुर्गंधयुक्त मत्स्यगंधेचा दिवसा उपभोग घेतला. योगी ज्याच्या चरणांवर लोटांगण घालतात तो तपस्व्यांमध्ये श्रेष्ठ असा भगवान शंकरही जेव्हा मोहिनीच्या मागे लागला तेव्हा त्याला काय त्रास झाला हे सर्वश्रुत आहे. भगवान विष्णूसुद्धा विषयासाठी व्याकुळ होऊन वृंदेसाठी स्मशानात धरणे धरून बसला. अहिल्याची कथा तर वेदांमध्ये पुराणामध्ये प्रसिद्धच आहे. नारद सुद्धा बरं का ब्रह्मचारी म्हणताय, पण त्याला सुद्धा साठ पुत्र झाले. माझा तडाखा सहन करील असा समर्थ या जगात कोणीही नाही. ब्रह्मचर्यातील श्रेष्ठ हनुमान मोठी पैंज मारत होता, परंतु त्याच्यापासून मकरध्वजाला उत्पन्न करून दाखवले. चंद्राला आम्ही कलंकयुक्त केले, इंद्राच्या अंगाला भगे पाडली व शंकराचा लाडका पुत्र कार्तिक स्वामी त्यालाही नेऊन गुहेत कोंडून ठेवले. मज कामदेवाचा पराक्रम देवांना दानवांनाही सहन झाला नाही, तेथे मानवाची काय कथा. महादेवाने मला जाळले, पण मी अंगरहित असूनही त्याला वेडेपिसे केले, परंतु तुझ्यासारखे आश्चर्यकारक धैर्य त्रिभुवनात पाहायला गेले तरी सापडणार नाही. हे नारायणा, अशा प्रभावशाली मज कामदेवाचा तू पराभव करून दाखवलास. शांतीचे कल्याण उदयाला आले. खरोखर आपल्या शांतीने स्वभावताच हे नारायणा कामदेवाला तुम्ही जिंकलात, असं वर्णन कामदेवाने स्वतःच्या मुखातून नारायणांच्या समोर केलं. आणि अशी किती शक्तिशाली हा कामदेव असतो. अत्यंत महान महान देवतांना सुद्धा कामदेवाचा प्रहार सहन करता आला नाही. म्हणून किती महत्त्वाचा हा विषय आहे की सर्वसाधारण आपण मानव ह्यांच्यावर कामदेवतेचा जर प्रहार झाला तर आपण काय केलं पाहिजे. म्हणून सद्गुरू हेच एकमेव असे व्यक्तिमत्व आहेत जे या कामदेवाच्या प्रहाराला परास्त करू शकतात. सद्गुरूंचाच महिमा देवापेक्षाही मोठा याच्यासाठी सांगितलेला आहे, कारण देवसुद्धा ज्या गोष्टीने हरलेत त्या गोष्टीवर प्रभुत्व सद्गुरूंनी प्राप्त केलेलं असतं. म्हणून सद्गुरू हे हा संत कोळीचा राजा, गुरु हा प्राणविसावा माझा, गुरुविन देव नाही दुजा पाहता त्रैलोकी, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मग ब्रह्मा विष्णू महेश यांच्याही वर ज्यांचं स्थान आहे ते म्हणजे सद्गुरू. कारण वासनेचे बीज जळून जाण्याचं सामर्थ्य फक्त संत चरणामध्ये म्हणजे सद्गुरूंच्या चरण रजामध्ये ते आहे, देवतांच्या मध्ये ते सामर्थ्य नाही. म्हणून सद्गुरूंचं स्थान देवतांपेक्षाही वर आहे.